नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. बेसन पिठामध्ये अर्धा कप दही घालून ना अगदी परफेक्ट अशी रेसिपी करणार आहोत. ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घेणार आहोत बेसन पीठ. तुम्ही घरातील ना कुठल्याही एका वाटीने, कपाने, ग्लासने सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. 1 कप इतकं बेसनचं पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 130 ग्रॅम इतकं. आता त्याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे घट्ट अर्धा कप इतकं. जर तुमचं दही हे आंबट असेल ना तर पाव कप घातला तरीसुद्धा चालेल. दही जर पातळ असेल तर पाऊण कप घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा, 1 कप भरून इतकं ह्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आता आणखीन 1 कप इतकं, म्हणजे 1 कप बेसनचं पीठ असेल ना त्याच्यासाठी तुम्हाला 2 कप इतकं पाणी घ्यायचं आहे. हे प्रमाण तुमचं अचूक आहे बरं का. आता तुम्हाला जर दही वापरायचं नसेल तर इथं तुम्ही ताक वापरू शकता. मग 3 कप ताक इतकं ह्याच्यासाठी वापरू शकता, म्हणजे 1 कप बेसनसाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे. छान असं मिसळून झालं की याच्यावरती झाकण ठेवून आपण 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे एक छोटं वाटण करून घेऊयात. ते म्हणजे 3 ते 4 इतक्या हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा. ह्याचं पाणी न घालताना एकदम बारीक होता होईल एवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे बरं का. आता इथं हे वाटून झालं, आता आपण हे जरा बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा, अगदी वेळ तुमच्याकडे असेल 10 मिनटं हे भिजत ठेवलात तरीसुद्धा हरकत नाही. दही ह्याच्यासाठी घालायचं जेणेकरून ह्याला चव टेस्ट छान येते आंबटसर म्हणून. तर जे मी बेसन पीठ वापरलं ना ते घरी बनवलेलं वापरलेलं आहे. तुम्ही अगदी विकतचं वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता बघा, आपण जो ठेचा केला की नाही मिरचीचा तो संपूर्ण घालून घेणार आहोत. हळद घालूयात 1 पाव चमच इतकी, चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच इतकं, आणि हिंग थोडंसं घातलं. बेसन पीठ आहे म्हटल्यानंतर हिंग तर घालायलाच हवं. आता सर्व आपल्याला छान असं हे ढवळून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता तर आपण हे सगळं गाळून घेणार आहोत जेणेकरून एकदम स्मूथ असं आपल्याला हे मिश्रण तयार होईल. आता काय करायचं माहिती आहे का, डायरेक्ट पॅनमध्येच आपण हे गाळून घेणार आहोत, म्हणजे कशी जास्तीची भांडी खराब व्हायला नको ना म्हणून. आता खाली एक पॅन घेतला आहे, अशी मोठी चाळण घेतली आहे आणि त्याच्यामध्ये सर्व गाळून घेतलेलं आहे. आता बघा, हा जो मिरचीचा ठेचा वर तुम्हाला दिसतो ना तो तुम्ही एखाद्या भाजीमध्ये जसं की आपण बेसनचं पिठलं वगैरे करतो ना त्याच्यामध्ये वापरला तरीसुद्धा चालेल. असे मिरचीचे तुकडे, मोठे तुकडे ना आपल्याला सेपरेटच करून घ्यायचे आहेत बरं का. हे का तर तुम्हाला पुढे सांगतेच. आता हा पॅन गॅसवरती नेऊन ठेवायचा आहे आणि छान असं आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे बरं का, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. गॅस मात्र एकदम बारीकच ठेवायचा आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत अजिबात वाढवायचा नाही. जसं तुम्ही हे हलवत राहणार ना तसं तसं ह्याला घट्टपणा यायला लागलाय बघू शकता इथे अगोदरपेक्षा. मला बघा, आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत खांडवी. बरेच जण ह्याला सुरळीच्या वड्यासुद्धा म्हणतात. ही जी खांडवी आहे ना ही गुजरातची फेमस आहे बरं का. आता बघा, जसं ह्याला घट्टपणा आला आहे ना तसं असा रंगसुद्धा छान पिवळा गडद आला आहे बरं का. रंग वापरायचा नाही, हळदच वापरलेली आहे.
आता बघा अगोदरपेक्षा किती घट्टपणा आलेला तुम्हाला इथं दिसत असेल. गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजेच की हे बेसन पीठ आपलं शिजायला हवं. सतत हलवत राहायचं म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. बघा एकदम स्मूथ तुम्हाला असं हे मिश्रण दिसत असेल. आणि जसजसे शिजेल ना तसं तसं ह्याला एक प्रकारे शाईन येते. बघा जसं की आपण ह्याच्यामध्ये तूप किंवा तेल घातल्यानंतर येते का नाही, अगदी तशीच शाईन आलेली आहे, बघू शकता. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. आता बघा ह्याला छान असा घट्टपणा आला आहे, पण हे मिश्रण तयार झाले कसं ओळखायचं माहिती आहे का? इथं बघा बुडबुडे यायला लागलेत, म्हणजेच की आपलं हे बेसन छान प्रकारे शिजले असं समजायचं. तुम्हाला एक आणखीन टिप्स अशी दाखवते जेणेकरून अजिबातच बिघडणार नाही किंवा तुम्हाला टेन्शनसुद्धा येणार नाही की नेमकं हे शिजले का नाही. काय करायचं माहिती आहे का, एक डिश घ्यायची आहे, डिशच्या पाठीमागे असं थोडंसं हे बेसनचं मिश्रण घालून ना पसरून घेऊयात आपण आणि ना थोडा वेळ असंच हे थंड होण्यासाठी ठेवूयात बाजूला. म्हणजे ह्या ताटावरनं हे सहजपणे निघालं ना, ह्याचा रोल सहज झाला की समजायचं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. बघा डिशला असं लावून झालं की बाजूला ठेवूयात, गॅस बारीक ठेवायचा आहे आणि परत आपण हे हलवत राहणार आहोत. पॅनच्या ज्या कडेला हे बघा लागलेलं असतं त्याचा बघा सहजपणे रोल होतो. इथं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे समजायचं तेव्हाच आपलं हे बेसनचं पीठ शिजलेलं आहे. बेसनचं पीठ छान शिजायला हवं तरच आपली जी सुरळीची वडी आहे ना ती मधीतनं तुटत नाही, त्याचा रोल छान प्रकारे येतो आणि चवीला देखील छान लागते. बघा आता थंड झाल्यानंतर इथं मी तुम्हाला दाखवत आहे तर रोल छान प्रकारे होतो, जरासुद्धा मध्ये तुटत नाही आणि अगदी सहजपणे निघून जातं, म्हणजे ताटाला जरासुद्धा चिटकून बसत नाही. बघा आहे का नाही ही ट्रिक सोपी. आता आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गरम गरम आहे का नाही तोपर्यंतच आपण ना छान प्रकारे ताटाला लावून घेणार आहोत, म्हणजेच की ह्याच्या वड्या करण्यासाठी. आता बघा हे मिश्रण अगदी स्मूथ आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला गुठळ्या दिसत नसतील. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला करून घ्यायचं आहे बरं का, कारण थंड झाल्यानंतर ह्याला घट्टपणा येतो का नाही म्हणून. आता घरामध्ये आपली अशी जेवणाची तर ताटं असतात, त्याला तेल तूप अजिबात लावायची गरज नाही, फक्त इथं मी ताटे जी आहेत ना ती पुसून घेतली. आणि बघा आपलं मिश्रण गरमच आहे का नाही, तर इथं साधारण पोहे खायचे 1-2 चमचे इतकंच घातलेलं आहे आणि पातळसर असं आपण ताटावरती पसरून घेणार आहोत. तुम्ही जर घट्ट थर केला तर काय होईल माहिती आहे का, ज्या सुरळीच्या वड्या आहेत का नाही त्या जाड होतील, मध्येतनं तुटल्यासुद्धा जातील जाड असल्यामुळे. त्याच्यामुळे ना आपल्याला फक्त एक ताटाच्या वरती बेसनची लेअर करून घ्यायची आहे पातळसर अशी, बघा इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता तुमच्याकडे जो मी आता स्पॅच्युला वापरते का नाही तो जर असेल तर उत्तमच आहे, शिवाय नसेल तर बघा आपण केकला शाईन येण्यासाठी कसं कवर करण्यासाठी करतो अगदी ते तरी आपल्याकडे असतं का नाही, मग त्याचा वापरसुद्धा करून तुम्ही असं ताटाला पसरून घेऊ शकता. बघा ह्यानेसुद्धा छान प्रकारे ताटाला सगळीकडे एकसारखं पसरून झालेलं आहे आणि एक पातळ थर दिलेला आहे बघा या पद्धतीनंच. आता ही ताटं ना अशा प्रकारे मी 2 ते 3 करून घेतलीत आणि ना असेच थंड व्हायला ठेवलीत. एक 5 मिनिटात थंड होतात बरं का, अजिबात वेळ लागत नाही. फॅनखाली किंवा फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. किचन ओट्यावरती अशी पालतीच ठेवायची, म्हणजे छान प्रकारे लगेच ते थंड होतात.
आता बघा थंड झालेत, मग ह्याच्या वड्या पाडणार आहोत. आपण मिश्रण ताटाला लावून घेतलं होतं बघा, ते ना मध्येतनं चिरून घ्यायचं. आणि आता बघा म्हणजे कसे ह्याचे रोल ना सहजपणे करायला येतात. ताटाला सुरुवातीला चिटकलेलं असतं ना, थोडंसं एखाद्या उलतानाने किंवा चाकूने तुम्हाला सुरुवातीचं टोक सोडून घ्यायचं आहे. मग बघा सहजपणे हा रोल आपला तयार होतो. पातळ असल्यामुळे बघा जरासुद्धा ही सुरळीची वडी तुटत नाही. तुम्हाला सांगितलं होतं बघा मिरची जी आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे, कारण आपण जेव्हा रोल करत असतो तर जर ती मध्येत आलीत ना तर रोल आपला मध्येतनं तुटला जाईल, असा छान एकसारखा होत नाही. म्हणून सर्व मिश्रण हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं आपलं हे बेसनचं मिश्रण तयार होतं. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला बघूनच समजत असतील अजिबात न तुटणारे छान इथं आपल्या ह्या सुरळीच्या वड्या व्हायला लागल्यात. एकदम हलक्या फुलक्या आणि मऊ लुसलुशीत झाल्यात बरे का. ह्याच्या अगोदर ना ही जी खांडवी आहे किंवा सुरळीची वडी आहे का नाही ह्याचा वेगळा व्हिडिओ अपलोड केला होता. जसं की बेसनचं मिश्रण पातळ करायचं, ताटावरती टाकून ना ते वाफून घ्यायचं आणि मग थंड झाल्यानंतर कापून असे रोल करायचे, ते सुद्धा छान होतात. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. हवं तर मी लिंक त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, बघून तुम्ही करू शकता. म्हणजे ही पद्धत आवडली तर ह्या पद्धतीत करू शकता. ह्या पद्धतीत आपण बेसन हे शिजवून घेतो. आणि दुसरी जी पद्धत आहे ते वाफून सुरळीच्या वड्या केलेल्या आहेत, जसं की आपण वाफेवरचे पापड करतो का नाही तशा वड्या केलेल्या आहेत. आता बघा सर्व जे रोल आहेत ना ते करून घेतलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या सुरळीच्या वड्यांना ना फोडणी द्यायची आहेत, म्हणजेच की तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी बघा तडक्या पॅनमध्ये ना एक पळी तेल छान गरम करून घेतलेलं आहे बरं का. तेल गरम आहे तर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमच इतकी मोहरी, अर्धा चमच इतके जिरे, काही कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर लाल मिरची घातलेली आहे मध्येतनं चिरून, सुकी मिरची वापरलात तरीसुद्धा चालेल. अर्धा चमच इतके तीळ घातले. फोडणी छान आपली तडतडली, मिरची जरा नरम झाल्यासारखी दिसली की ही फोडणी ना आपल्याला सुरळीच्या वड्यांवरती घालून घ्यायची. बऱ्याच जणांना ना सुरळीच्या वड्या आवडतात पण करायला जमत नाही, पण मात्र तुम्ही ही पद्धत वापरून एकदा सुरळीच्या वड्या ट्राय केलात ना अजिबात बिघडणार नाही आणि नेहमी ही पद्धत वापरणार एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. फोडणी घालून झाली की वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं खिसलेलं किंवा सुकं खोबरं खिसून घातलात तरीसुद्धा चालेल. बघा ही तर आपली एकदम सोप्या पद्धतीत परफेक्ट अशी खांडवी किंवा सुरळीच्या वड्या तयार झाल्या. तुमच्यासुद्धा अशा परफेक्ट ह्या सुरळीच्या वड्या होण्यासाठी ना सांगितलेल्या हिट टिप्स सगळ्या फॉलो करा आणि बेसन जर शिजलेलं असेल तर अजिबात वड्यासुद्धा बिघडणार नाही, ही सुद्धा महत्त्वाची टिप्स आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.